पहलगाम हल्ल्यानंतर एकनाथ शिंदे यांचा मोठा निर्णय, सर्व स्तरातून होतंय कौतुक. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये मोठा दहशतवादी हल्ला झालाय. दहशतवाद्यांनी न विचारत गोळीबार केला. या घटनेत सव्वीस जणांचा मृत्यू झालाय, ज्यामध्ये महाराष्ट्रातील देखील सहा जणांचा समावेश आहे. या घटनेनंतर संपूर्ण देशभरात संतापाची लाट आहे. या हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानच्या मुसक्या आवळल्या आहेत. दरम्यान हा हल्ला जेव्हा झाला त्यावेळी आदिल सय्यद हुसेन हा तरुण देखील तिथेच होता. त्यांनी येथील पर्यटकांना वाचवण्याचा प्रयत्न केलाय, मात्र दहशतवाद्यांनी त्याच्यावर देखील गोळीबार केला. या घटनेत त्याचा मृत्यू झालाय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या घटनेनंतर आता आदिल हुसेन याच्या कुटुंबाला घर बांधून देण्याचा निर्णय घेतलाय. काश्मीरच्या पहलगाममध्ये मोठा दहशतवादी हल्ला झाला. पर्यटकांना खच्चरवरून ने आण करणाऱ्या आदिल सय्यद हुसेन याचाही या घटनेत मृत्यू झाला होता. त्यानंतर आता शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज आदिलच्या घरी जाऊन त्याच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि त्याच्या कुटुंबाचं सांत्वन केलं. दहशतवाद्यांनी जेव्हा गोळीबार केला तेव्हा त्याला आदिलने विरोध केला होता. त्याच्या त्याने दहशतवाद्यांची बंदूक हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र या घटनेत त्याचा देखील मृत्यू झाला आहे. त्याच्यावर देखील गोळीबार करण्यात आला. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोनवरून आदिल हुसेनच्या कुटुंबाशी संवाद साधला. तसेच त्याच्या कुटुंबाला घर बांधून देण्याचा निर्णय एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. Bureau report, S B N Marathi, Pahalgam.